पहिला पाऊस आणि मातीचा हा सुगंध, मनमोहून निघावं त्यात होऊन बेधुंद. सरी सरसरत स्वच्छंदी बरसल्या, थोड्या गाराही खाली उतरल्या. हा गारवा जाणवावा वाऱ्याचा, त्यात सोबतीला फवारा पावसाचा. पहिला पाऊस जमिनीवर येता, तृप्त झाले मन सर्वथा. खरंच सांगतो मित्रांनो, ज्याला नाही छंद भटकंतीचा, तो देह सांगा बरं काय कामाचा.
तर मंडळी, आज आम्ही चाललोय कॅम्पिंगला. तर नेहमीच आता शनिवार रविवार ही आमची कॅम्पिंगचा दिवस असणार आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारे आम्ही आमचा जे सगळा सेटअप आहे तो असा लावलेला आहे. आणि इथे आम्ही आणि शुभ बसणार आहे आणि मी इकडे.
इथं शुभा आणि इथं अमृता आणि पुढं मग आई आणि मी बसणार आहे.
येस येस. आणि ह्या बाय the way ह्यावेळेस आईसाहेब पण आहेत आमच्याबरोबर.
आणि ह्या वेळेला जरा टास्क आहे यांना बसायला मागे.
हां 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 ठीक आहे, चालते.
बघ कसं होतंय. आणि किती वाजलेत?
आता वाजले तर बहुतेक तीन.
तीन तीन दहा झालेत.
हां, आणि हे बघा, शुभाची बस इथे आहे. आता त्याची जवळजवळ आली की बस किंवा आम्ही त्याला घेणार. आणि मग अरे पण सांगावं ना की आपल्याला आता
नाही नाही मग किती प्रॉब्लेम झाला असता.
अरे मला अरे मॅमने नोट लिहिलेला, पण मी म्हणलो युनिफॉर्मचं लिहिलं, मला वाटलं म्हणून लिहिलंच नाही.
गाडी. हा, वा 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 वा, गुड.
किती तारांबळ केलीस तू.
मग आणि आम्ही थांबलो होतो घरी तुझी वाट बघत, तुझ्या बसची.
तुझ्या बसची वाट बघत होतो आम्ही.
फोन आल्यावर निघालोय बाळा.
हा,
फायनली मला घेतलंय. मी सांगितलं नाही, मला विसरलेलो, मला माहिती नव्हतं.
बाहेर
मला आत्ता कळालं. मग मॅमने फोन केला, मॅमच्या फोनने फोन केला मी.
Once more. हो, हे पाणी उडालं. हो.
हो, तर मित्रांनो, आम्ही इथे पोचलो आहे बेलाजला आणि इथे जस्ट गाडी आता लावली आहे आणि किशोर सरांची गाडी, त्यांचा सेटअप पूर्ण लावून झाला आहे कारण ते लवकर आले होते. आणि आता हे लंकेचे वडापाव खातो आम्ही, एक नंबर वडापाव आहे तिथंच बेलाजमध्येच घेतलेत.
नाव त्याने मिस्टर मिस्टर रायडरच ठेवली. घरी बायको तेच बोलते, ही तेच बोलते, नावच माहित नाही.
महेश अंकल का नाव.
काय काय मी काय बोलू?
कॉफी कशी झाली सांग.
हा, मस्त कॉफी. आता मा आज आणि
झोपेतून आताच उठलाय तो, त्याच्यामुळे जास्त एक्सपेक्टेशन करू नका त्याकडून.
आ- आ- आता आहे, आता आहे.
कसं आहे?
वडापाव मस्त आहे, कॉफी पण छान आहे.
मस्त आहे वडापाव पण छान आहे आणि कॉफी पण मस्त झाली एकदम.
सगळ्यांनी तेच बोलले,
हो, मग आता काय दुसरं काय बोलणार आपण?
वडापाव मस्त आहे आणि कॉफी पण मस्त आहे. मी पण तेच बोलतो.
आणि आणि पाऊस पण छान पडतोय.
बारिश होतीये, बारिश होतीये.
ॲक्च्युली मी आता सेटअपच लावत होतो, तर आराध्या जाऊन बसलेली आहे.
आ रहा कि नहीं आ रहा? इधर देखा. हाँ, उसकी काच पकड खाली हात में. नाही येणार नाही, फक्त धरू द्या. पकड खाली हो.
<laughs> ये
Guys, bullock cart bike at my uncle's farm house.
Tata करते.
अजून एक अजून एक गाडी आली आली आहे, पजेरो. हे बघा, सेटअप केलाय.
तो तो जो टायरला लावला तो चुकीचा आहे, तो करू आपण, दोन मिनिटं दगड लागेल आपल्याला.
पाऊस पडतोय अजून. त्यांचीच आहे ना, तो दुसरा दत्ता साने आहे ना.
मंडळी, आम्ही आता मामींच्या इथे चुलीवर ताबा घेतलाय आणि मामींना काय करून नाही देणार. काय ठेवलं आई?
काय काय नाही, मटकी टाकायची.
ओके, हां हो, नक्कीच नक्कीच. आणि इथं मस्त चुलीवरच्या,
जेवणात कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल तर
बाप रे बाप, चुलीवरच्या शेंगा मस्त वाफळत्या.
मला गॅरंटी.
त्यांचं कुकिंग एक नंबर आहे हा मामी. हम्म हम्म हो. आणि हे बघा इथे शेंगा.
मराठीच आहे ना? साने आडनाव ते.
हा हो, महाराष्ट्र.
अरे तू घर पे भी वही देख रही है, इधर भी वही देख रही है. हम्म? <laughs> हे बघा मस्त इथे झोपाळा आहे. आम्ही इथे बसलो होतो आता.
आपण लास्ट टाइम सगळं.
जबरदस्त. नाही, मी व्लॉग व्लॉग नव्हता केला मागच्या वेळेला. आणि इकडे स्विमिंग पूल आहे, तो आपण उद्या दाखवूयात. मस्त शेती आहे बाजूला.
आज आम्ही मटकीची भाजी करणार आहे. मटकीची उसळ करायची आहे जास्तीचं प्रमाण आहे. आणि आज मेन म्हणजे आज मटकी आम्ही चुलीवर बनवणार आहे. आणि आता कांदा वगैरे टाकलाय परतायला, छान आता मस्त परतून घेऊयात. आणि आज मामींच्या स्टाईलनी बनवायची आहे भाजी, मी माझ्या स्टाईलनी नाही बनवणार आहे. त्या जसं सांगतील तसं मी सगळी बनवतीये.
येस. हळद वगैरे टाकली का?
स्पेशल. हो, हळद टाकली, मसाला टाकला, ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकले.
अच्छा
त्याच्यामुळं मटकीचा सुगंध, स्वाद एकदम अफलातून लागतो.
अच्छा. आपण खोबरं नाही तसं ओलं नाही टाकत.
ओलं, मी ओल्याच खोबऱ्यातली मटकी, तुम्ही खाऊन बघा आज.
ओल्या खोबऱ्यात कसली भारी होणार.
हो, जळजळ नाही होणार काहीच.
अच्छा, वाटण पण टाकलं.
तेच आहे ओलं खोबरं बस.
अच्छा,
काळ म्हणजे कांदा वगैरे नाहीये. आलं, लसूण, जिरं, धने आणि खोबरं ओलं, बस इतकंच. आता थोडा काळा मसाला आहे आणि लाल तिखट पावडर.
चला मटकी मस्त परतून घेतली, पाणी टाकलंय.
आ?
आणि इकडे सगळे इकडे वयस्कर मंडळी आहेत
मी नाही.
आणि इकडे सगळे तरुण मंडळी आहेत.
हे बिस्किट हवंय का?
काय भाजी करतात ती नाही.
बघा मटकीचा कलर.
हा, सांगितलं की मटकी केलेली सांगितलं ना.
सांगितलं की सांगितलं ना.
तुम्ही बघा मग लक्षात येईल तुमच्या व्हिडिओ.
नाही,
मला मी टाकेल.
आता किती वेळ ठेवायचं?
नाही ना,
एक दहा मिनिटं उकळी आली की त्याच्यामध्ये.
नाही, आता मी नंबर घेतलाय ना, मी त्यांना लिस्टमध्ये ऍड करते.
हा, मग तेच की, म्हणजे मग त्या
झाले ना मामी?
हो, नाही नाही, शिज शिजायची आहे पण जस्ट मिठासाठी.
टेस्ट घेणार तुम्हीच आहे, आम्ही नाही.
नाही, घे ना टेस्ट, तुला कळलं.
मी तर कधीच टेस्ट नाही घेत.
बघा भाजीला.
नाही नाही, टाका.
ओके ना? काय तिखट वगैरे?
तिखट व्यवस्थित झालंय.
हा, मग राहू दे, बरोबर आहे. ओके, तर मित्रांनो आता भाजी झाली आहे बनवून आणि आता चपात्या मस्त चुलीवरच्या
लिंबाचा रस आहे.
चुलीवरच्या चपात्या, वा.
नाही, आहे, आणू का?
नाही, यांच्याकडे आहे वाटतं.
आहे.
ते चिरतात बघा कांदा किती छान.
ॲक्च्युली आहे ना, सुरीला धार केली.
कांदा चटणी बनवतीये. पहिला कांदा चिरून घेतलाय बारीक आणि कोथिंबीर टाकली आहे, लाल तिखट आणि मीठ, आणि त्याच्यावरून वरून मस्त असं लिंबू पिळायचं.
मिक्स करायचं ना?
बरोबर आहे, खरंच आहे.
चमचे घ्यायचे ना.
जे हाताने मिक्स होतं ना ते चमच्याने नाही होत.
आणि मित्रांनो जेवण वाढलेलं आहे आणि सगळे बसलेले आहेत.
एक नंबर झालाय चुलीवरचं जेवण.
गाइस, मैंने सिर्फ आधी रोटी खाई और मेरा हो गया.
मी बोलणार नाही तुझ्याशी, कट्टी आहे. मी तुला म्हटलं तू जेव जेवली नाही की तुझ्याशी कट्टी.
खाया मैंने थोड़ा.
आम्हाला रिसोर्टला आल्यासारखं फील यायला लागलंय.
हे म्हणजे फारच लक्झरी
लक्झरी झालंय. मित्रांनो बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि जेवण झाल्यानंतर आमची इथं कॉफी पार्टी चालू आहे. ये की. हे मांडी घालून बसायला मजा वाटते है ना. आणि बघा सगळे कॉफी घेतात आहेत. घेतलं बरं का तुम्हाला?
मैफिल जमली आहे आणि तुफान पाऊस पडतोय बाहेर. म्हणजे लिटरली आम्हाला आता गाड्यांपर्यंत क्या म्हणजे टेंटपर्यंत जाऊन देतोय का नाही काय माहिती पाऊस. वाव मस्त. ए महेश कोठारे,
<laughs> महेश कोठारे.
अ महेश कोठारे.
कॉफी पार्टी आ जाओ तुम भी.